काळी माती, निळ पाणी, हिरव शिवार. या हिरव्या शिवारात सर्वांना माहित आहे एक पांढरी बैलजोड असते. गावाकडं बैलजोडीच्या शर्यती भरतात आणि त्या शर्ती संदर्भात जी काय चर्चा झाली आहे, नदीवर वेगवेगळ्या गोष्टी चर्चा चालू असते, तर बैलगाडीच्या शर्यत संदर्भात संदर्भात जी काय चर्चा झाली आहे ती या ब्लॉगमध्ये पहा. माझं हे चॅनल तुमच्या मित्रांना पाठवत राहा, सर्वांशी शेअर करत चला आणि नदी किनारी पाहण्या घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद. आणि अशा वातावरणात सूर्य एकदम गायब झाला आहे आणि एकदम सावली पडलेली आहे नदीमध्ये आणि सावलीचा आनंद घेत मुलं पाण्यामध्ये उड्या मारत आहेत आणि मजा मस्ती करत आहेत डिग्रजच्या कृष्णाकाठी.
डिग्रजचा कृष्णाकाठ बोलाले की आ आवाज येईना.
दुपार झाली की सायकलला टांग मारायचं आणि कृष्णाकाठी जायचं.
काल घोडागाडी शर्यत बघा गेलता का नाही?
गेलतो की.
होय गेलता काय? मला ब्लॉक करायचं होतं पण ते जमलं नाही, मला वेळ झाला.
ती कोण आलता की तो ब्लॉक हे करणार गाडीवरून होता, राऊंडातच होता.
रावणा हा रावणामध्ये पळते रेकॉर्डिंग सगळ्यात माग असते काय?
पार माग असतो, पार माग, सगळ्यात माग असतो.
हां हां हां
लास्टची गाडी बसते का नाही त्याच्या माग असतो बरोबर.
हां
तो डोक्याला काय लावून ते
हां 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 गोप्रोसारखं सगळ्यात भारी रेकॉर्डिंग ड्रोन होते बघा.
कधी रिस्की लावण्यात आहे बरं का.
हां
एखादी गाडी भकाली अंगावर आली बिली काय करणार.
होय होय ते काय कशी पळत असतात.
ए बाया, तुम्हाला सांगितलं तेवढं करत जा.
लोक तर दमत येतात बरं का. ते हजारात जर बैल असता का नाही भिकार चोट लावडे पोरं बिरं हो.
हां
आता कसं आहे, तुमची गाडी आहे, एक वीस पंचवीस पोरं असते तर तुमच्या जनावरावर प्रेम करणारे.
हां
मग ते दुसऱ्या बैलावर काय करतात, भुजवायचं मध्ये जाऊन.
हां लय हां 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 भुजवतात काय?
हां, आता ते सांगोल्याचा बैल होता काल, मध्ये जाऊन चारला गाडी गेली त्याची, एकची गाडी ती शेवट चारला गेलीच हो.
हां एक नंबरची आहे
ओरिजिनल ते ओरिजिनलच असते.
म्हणजे चार लाख काय गेले? एक नंबरची गाडी चार नंबरला भुजवून.
अहो, भुजवून हो पोर पुढं काय जनावर आहे ते.
हां हां नमस्ते.
पण शेवट त्यानं ओव्हरटॅक करून लास्ट मला वाटतं एक सतरा इंच एक साठ मीटर असेल अंतर, त्या साठ मीटरात ओव्हरटॅक करून एक लाख जाऊन एक नंबर गाडी एकच झाला.
आणि पहिला नंबर झाला
खरं आहे, म्हणजे ओरिजिनल ओरिजिनल असते हो. हा, ज्यांना बदाम जास्त घातल्यात त्यालाच एक
ओरिजिनल ते ओरिजिनल. <laughs> बदाम घालतात का खायला बैलाला?
जनावरच नाही.
हा
बाळा हजारांनी इशी लावल्या बैलासने.
एसी
हा, आणि पण म्हणला ये तिकडे तुला लावतो तीन मिनिटात.
म्हणजे
त्यांचं काहीतरी वांद झालतो, एकामेका बघवत नसते.
हां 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 बैलांचं लई हे वाद. गजा गजा का सुंदर कुठला काय बैल आहे की ते कर्नाटकमध्ये गेलं नाही घरावर ते नाव बैलाचं आहे, बजा का गजा काय आहे. <laughs>
अहो इशीत बैल आहे इशीत
आधी हे लोन तिकडे होतं बरं का, आधी हे लोन पुण्याला होतं बैलांचं.
हं?
बैलगाडा शर्यत पुण्याला लोन होते सगळे.
अजून आहेच की पुन्हा फेमस आहे बैलगाडा. फक्त पुण्याचा बैलगाडा शर्यतीत गाडीत ड्रायव्हर नसतो, बारकी गाडी असते, बारकाच राऊंड असतो तो.
ड्रायव्हर हां, घाटात असते, घाटात ते
घाटात कुठलं रे ते हे?
असं चढ असतोय. आता तिथं कसं बोळ आहे ना असा,
हा हा ते घाट बरोबर आहे, बरोबर.
हां बोळ असतोय असा, असा बोळ असतो म्हणजे असं इथे कसं चढ अशी आणि चढ उतरला असते, टायमिंग लावलं जाते, ते भारी.
हम्म.
ते कोणा बैलांना हलवत नाही, काय होत नाही, त्रास होत नाही.
का हा ज्याचं न- न- नशिबात आहे एक होणार, दोन होणार.
एक होते तिथे कसे मारतात हो बैलाला नंबर यासाठी,
जनावरांनी मारतेच राव यांच्या आईला काय म्हणणार.
दारू पाजतात कुठं काय करतात. मग ड्रायव्हर वर बसला का नाही तो काय ना काय काड्या करतोय. ड्रायव्हर नसेल का नाही लय भारी काम होतं.
गांडीत करंट ते हे.
करंटचं करतोय, करंट करतोय.
उभी काठी अशी दिवस उभी, त्याच्या आतड्याला काय होईल, कुठं काय होईल, उभी काठी अशी दिवस उभी.
तुमचा काय बैल असतोय काय?
हे?
बैल विकत द्याल तुम्हाला?
बैल ते आपल्याला नादा आहे तो.
हम्म, त्यांना दाखव.
यानं म्हटला होती म्हातारा जुनं होतं, त्याकडे असते तो खोंड बिंड तयार केलेले.
हां हां
ती म्हटला लागणार का म्हटला चांगली दोन खोंड आहेत म्हटलं, बघा म्हटलं तुम्हाला कुठलं पसंत फोन घातला.
हां हां.
म्हटलं दादा मला नाद नाही म्हटलं तुझ्या.
बैलाला नाद असल्याशिवाय होत नाही बरं का.
हो बरं असू म्हटला, कोणाला तर लागणार असेल सांगा म्हटला. बरोबर.
कसली होती घोडागाडी होती का बैल घोडा होता?
घोडागाडी ह्या बैलगाडीच.
नुसता बैल, दोन्ही बैलच, एक घोडा बैल असं नाही.
हो नाही तसं नाही, तसं नसते राव.
हां हां
घोड्याचं स्पेशल, बैला स्पेशल.
तेच आहे. कारण घोडा स्पीड जास्त असतो, घोडा आहे
घोड्याचं स्पीड बैलाचं काहीच नाही. बैल काय बैलच असतात हो, ते जेसीबी सारखं ताकद नसते, पळणार नाही.
बैल बैल पळत नाही ना.
हा अशा टाईप.
आणि हे कार सारखं घोडा
पहिला पहिला पळत्यात.
घोडा काय कार सुसाटच जाते, चाकं तुटून जायसारखं पळते ती. पिवळ काय आंबा खाल्ला काय? हम्म?
सीझनचा पहिला आंबा खाल्ला त्यानं.
मी आणला एक परवा आंबा, दहा टन आंबा आणलाय मी.
कसा आणला?
तरी इकत आहे, मला ते भाडं होतं दावणगिरीवर.
भाडं होय, मी दहा टन आंबा काय करताय?
हो आपल्याला काय करायचं, गाडीत ना आपल्या आणला होता.
हां हां.
विषय आंब्याचा निघालाय म्हणलं आंब्याच्या ब्लॉगने शेवट करू. आमच्या एका मित्रांना आंबा खाल्ला आणि त्या आंब्याच्या झाडाखालीच मालक टल्ली होऊन पडला होता. त्याच्या उशालाच कोय ठेवून गडी पुन्हा घराकडे निघून आला.